Today news Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
भूमी साधू संतांची भूमी आहे आणि आपल्या या साधू संतांच्या भूमीमध्ये एक संत विचाराचा, ग्रंथ विचाराचा कार्यक्रम येत्या 24, 25 आणि 26 जानेवारी रोजी महाराष्ट्रामध्ये पुणे नगरीत संत निरंकारी मंडळाच्या वतीने होणार आहे. तर बंधूंनो, मी तुम्हाला विनंती करतो की आपण त्या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावं. कसं? जय जयकार, जय जयकार साधू संताचा, जय जयकार साधू संताचा, संत महंताचा. विचार घ्या, संताचा विचार हिते मोठा, संताचा विचार हिते मोठा, संताचा विचार हिते मोठा. ज्ञान अमृताचाच साठा, ज्ञान अमृताचाच साठा, ज्ञान अमृताचाच साठा. घेता जीवनात नाही तोटा रजी, घेता जीवनात नाही तोटा रजी, घेता जीवनात नाही तोटा रजी. महाराष्ट्र भूमी संताची, महाराष्ट्र भूमी संताची, संत महंताची, कुराण ग्रंथाची, संत परंपरा आहे मोठी, संत परंपरा आहे मोठी, संत परंपरा आहे मोठी. ग्रंथाचा आधार घेऊन पाठी, ग्रंथाचा आधार घेऊन पाठी, ग्रंथाचा आधार घेऊन पाठी. ब्रह्मज्ञानाचा प्याला वाटी रजी, ब्रह्मज्ञानाचा प्याला वाटी रजी, ब्रह्मज्ञानाचा प्याला वाटी. बंधूनो, पवार सर कळमकर या महात्म्याने 100 रुपयाचं बक्षीस केले, पार्टी यांचे आभारी आहे. आणि तोच साधू संतांचा विचार घेऊन आज संत निरंकारी मंडळ हे पुणे नगरीमध्ये या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये येत आहे. बंधूनो, माझं खुलं आमंत्रण आहे की आपण त्या कार्यक्रमाला जरूर यावं. आज आमंत्रण सर्वाला, आज आमंत्रण सर्वाला, सर्व धर्माला, जाती.
धर्माला, सर्व धर्माला 24 ते 26 जानेवारी, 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 24 ते 26 जानेवारी. सर्वांनी यावे पुणे नगरी, सर्वांनी यावे पुणे नगरी, सर्वांनी यावे पुणे नगरी. विनवती संत निरंकारी, विनंती सर्व निरंकारी. आज गरज आहे प्रेमाची. बंधूंनो, जग आज विनाशाकडे निघालेलं आहे. या विनाशाकडे निघालेल्या जगाला प्रेमाची गरज आहे. सर, फक्त आणि फक्त या जगाला प्रेम वाचवल. म्हणून आज गरज आहे प्रेमाची, गरज ममतेची, माया ममतेची. बंधू प्रेमाने जग जोडा, बंधू प्रेमाने घर जोडा, बंधू प्रेमाने घर जोडा. गर्व अहंकार सदा गाडा, गर्व अहंकार सदा गाडा, गर्व अहंकार सदा गाडा. असा सद्गुरु शिकवी धडा जी, असा सद्गुरु शिकवी धडा जी.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News Maharashtra चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.